लाईव्हमध्ये माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. आपल्याला यापूर्वी घर बांधण्यासाठी जागा कशी निवडावी, नंतर तेव्हापासून तर घराचं बांधकाम कसं सुरू करावं इथपर्यंत एका लाईव्ह सेक्शनला माहिती दिली. त्यानंतर आता आपल्याला घर बांधायचं आहे. आपण पूर्ण त्याचा प्लॅन सर्व काढलेला आहे आणि आता आपल्याला ते प्लॅन वगैरे सर्व काढून झालेलं आहे आणि आता आपल्याला घर बांधायला सुरुवात करायची असा विषय आहे. तर आपल्याला जे घर बांधायचं आहे तर त्या घरासाठी सुरुवातीला वास्तुशांती, सुरुवातीला भूमिपूजन मुहूर्त पाहणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने योग्य मुहूर्त वगैरे पाहून आपण आपलं घराचं भूमिपूजन करून घर बांधकाम सुरू करावं. त्यानंतर काम सुरू केल्यानंतर काय करायचं आहे, तर आपण घराचं बांधकाम सुरू करतोय. सु सुरू करताना जे सुरुवातीला आपल्याला त्या घराचं जे भूमिपूजन करायचं, त्या भूमिपूजनासाठी मुहूर्त बघायचा. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर आपण भूमिपूजन करणार आहोत. आपण जी जागा विकत घेतली ती जागा वास्तू बांधण्यापूर्वी पूर्वी संपूर्ण जागा स्वच्छ करून दगडगोटे, खड्डे, मातीचे ढिगारे काढून टाकावेत. काटेरी वनस्पती तर काही झाडे असतील तर ती समूळ उपटून काढावी. बाभळीची झाडे नसावीत, कारण ते काटेरी वनस्पती आणि राक्षस प्रवृत्तीचं द्योतक असल्यामुळं तोडून टाकावेत, अन्यथा बांधकाम तुमचं लांबणीवर पडतं. जागेतला ईशान्य आणि आग्नेय कोपऱ्यात केरकचरा असेल तर तो काढून टाकावा. जर तो तसा ठेवला तर पैशाची कमतरता आणि चणचण भासते आणि निष्कारण कटकट निर्माण होते. प्लॉटच्या मध्यभागी अथवा आग्नेय आणि नैऋत्य कोपऱ्यात जर खड्डा असेल तर तो खड्डा बुजवून टाकावा, अन्यथा बांधकाम लवकर होत नाही, झाल्यास अनेक चुका होतात आणि तुमचं आर्थिक नुकसान नुकसान होतं. त्यानंतर जे मराठी महिने येतं त्यापैकी वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष आणि फाल्गुन हे चार महिने भूमिपूजनासाठी अत्यंत चांगले आहेत. भूमिपूजन अधिक मास, शून्य मास, क्षय मास, सूर्यास्त हे मुहूर्त टाळावे. मंगळवार, शनिवार, रविवारी बांधकामाची सुरुवात भूमिपूजन करू नये. त्यासाठी सोमवार आणि गुरुवार हे उत्तम वार आहेत. नंतर जर घरात एखादी स्त्री गरोदर असेल, महिला, तर सातव्या महिन्यानंतरचा भूमिपूजन मुहूर्त ते टाळावा. नंतर स्त्रियाला अडचणी असेल, मासिक धर्म असेल तर त्या काळात भूमिपूजन करू नये.
हाडपक्ष, सुतक, श्राद्ध यावेळी देखील वास्तूच्या भूमिपूजनाचा मुहूर्त काढू नये. ज्येष्ठ आणि आषाढ महिन्यात कधीही भूमिपूजन करू नये, कारण आजारी आचा आजारी पडणं, अकारण खर्च वाढणं अशा शक्यता निर्माण होतात. भाद्रपद अश्विन या महिन्यात भूमिपूजनाचा मुहूर्त केल्यास अनावश्यक खर्च वाढून संघर्षमय वातावरण निर्माण होतं. कार्तिक, पौष आणि माघ या महिन्यात भूमिपूजनाचा मुहूर्त करून जर काम चालू केलं तर काम लांबणीवर पडतं, बांधकाम साहित्य चोरीला जाण्याची शक्यता असते. त्यामुळं शुभ मुहूर्तावर शुभवेळी पूर्वेस किंवा ईशान्य कोपऱ्यात भूमिपूजनाची मांडणी करावी आणि भूमिपूजन करावं. भूमिपूजन करताना गुरुजींना बोलावं आणि भूमिपूजन करून घ्यावं. भूमिपूजनाचा विधी झाल्यानंतर नारळ, पेढे, खडीसाखर वगैरे नैवेद्य दाखवावा. स्वच्छ धुतलेले कुदळ, फावडे, पाटी याची पूजा करावी. नारळ फोडावा. पूर्वेकडं तोंड करून आग्नेय कोपऱ्यातून सुरुवात करून सुवासिनींनी पाच नैऋत्यकडे कुदळीने खाणावे. त्यानंतर इतर कामगारांनी खांदावे, भूमिपूजन करावं. अशा पद्धतीने आपण आपलं भूमिपूजन करायचं. खोदकाम करताना आग्नेय आग्नेय, नैऋत्य, वायव्य या दिशेप्रमाणे खोदकाम सुरू करावं. शक्यतो नैऋत्य दिशेकडं कधी खोदकाम सुरू करू नये. केलं तर अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. बांधकामाची सम लवकर लवकर सुरुवात होत नाही. नैऋत्यला भूमिपूजन केलं तर गवंडी कामावर येत नाहीत. आणि बांधकाम सुरू करण्यासाठी पाण्यासाठी जर विहीर खोदली तर ती विहीर फायदेशीर ठरते.
प्लॉटच्या ईशान्य कोपऱ्यात विहीर खोदणं, ट्यूबवेल खोदणं अतिशय चांगलं आहे. त्यामुळे धनवृद्धी, समृद्धी, ज्ञानवृद्धी व वंशवृद्धी होते. विहीर खोदताना चारही कोपऱ्यात दोन अक्ष टाकावेत व ते अक्षावर न येता थोडी बाजूला विहीर खोदावी. पूर्वेकडे विहीर खोदल्यास ईशान्य कोपऱ्यास धनवृद्धी, ऐश्वर लाभते. उत्तर बाजूस ईशान्य कोपऱ्याच्या जर विहीर खोदली तर धनवृद्धी होते. पूर्वेकडील विहिरीमुळे समृद्धी मिळते, उत्तरेकडील विहिरीमुळे धनवृद्धी होते. पश्चिमेकडे विहीर खोदू नये, ट्यूबवेल घेऊ नये, कारण अडचणींचा सामना करावा लागतो, पैशांचा अपस्व अपव्यय होतो, आजारपणावर खर्च होतो असं. आणि दक्षिणेकडे विहीर खोदू नये, अकाली मृत्यू वगैरे, वारंवार अपघात अशा समस्या निर्माण होतात. आणि वायव्य कोपऱ्यात जर विहीर खोदली तर चोरीपासून भय, निष्कारण शत्रुत्व निर्माण होणं. आणि महत्त्वाचं, नैऋत्य कोपऱ्यात विहीर घेऊ नये. नैऋत्य कोपऱ्यातील विहीर अतिशय अपयशाच्या खाईत नेणारी, खर्च वाढवणारी आहे आणि नैऋत्यला पाण्याचा हौद, विहीर नसावी. आग्नेय कोपऱ्यातसुद्धा विहीर नसावी. खरं नंतर जर प्लॉट किंवा घराच्या अगदी मध्यभागी विहीर नसावी, अस असल्यास ते त्रासदायक होऊ शकतं, अस्थिरता निर्माण होते. विहीर खोदताना ती भूमिपूजन केल्यानंतरच खोदावी. विहीर खोदण्यापूर्वी जागा आखून घ्यावी. शुभ नक्षत्रावर विहीर खोदावी. पाणी चांगलं लागतं, पाण्याची चवही चांगली लागते. विहीर खोदण्यासाठी सुद्धा मुहूर्त आणि शुभ नक्षत्र आहेत. रोहिणी, उत्तरा, अनुराधा, हस्त, पुष्य, मध्या, उत्तर भाद्रपदा इत्यादी आहेत. शक्यतो सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी या दिवशी विहिरीच्या कामास सुरुवात करावी. वृद्ध तिथी, क्षयतिथी, कृष्णा द्वादशीला विहीर खोदायचे टाळावे. नंतर अधोमुख नक्षत्रापैकी भरणी, पूर्वा, कृत्तिका, पूर्वाषाढा, पूर्व भाद्रपदा, मूळ वाश्लेषा ही नक्षत्र विहीर खोदण्यास चालू शकते. विहीर खोदण्यात त्याचे काय परिणाम होतात ते, जर ईशान्य कोपऱ्यात विहीर खोदली, ट्यूबवर घेतला तर सुख आणि समृद्धी मिळते. पूर्वेस ऐश्वर प्राप्त होतं. दक्षिणेस मानसिक आजाराला सामोरं जावं लागतं. आग्नेयेस अर्थनाश होतो. नैऋत्येस आजारपण, अपघाती घटना घडतात. पश्चिमेस धनलाभ होतो, अध्यात्माची आवड वाढते. वायव्येला जर विहीर खोदली तर अकारण शत्रुत्व निर्माण होतं. उत्तरेला धनलाभ आणि सुख लाभते. हे झालं आपलं विहिरीचं. त्यानंतर आपल्याला.